आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्ते, मी शबाना इब्राहिम अपराज, शिवसेना तालुका अध्यक्ष. आमच्या नेत्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी राष्ट्रवादी पवार, अजित पवार गटांना पाठिंबा दिल्याबद्दल आम्ही आमचा अपक्ष आणि पक्षाचा दोन्ही अर्ज पाठिंबा घेत आहोत.
धन्यवाद.
आणि मी शफीक भैयांना आणि बामणे काकूंना माझं सर खुशीनं पाठिंबा देत आहे.
ओके.
नमस्कार, मी फाल्गुनी शिंदे. मी जत तालुक्याची उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे आणि आमच्या पॅनलने, जसं आमचे तालुका प्रमुख आहेत बंटी दादा, यांनी एक दोन दिवसाआधीच पवार गटांना, राष्ट्रवादी अजित पवार गट यांना आम्ही सगळ्या बंटी दादांनी पाठिंबा दिला आहे. त्याच पद्धतीनं आम्ही ही महिला आघाडी आमच्या इथून महिला आघाडीतून शबाना अपराज यांनी पक्षातर्फे आणि अपक्ष असं दोन्ही अर्ज भरलेलं होतं. पण आता जसं चर्चा झाली, बंटीदादांनी त्यांना पाठिंबा दिलाय, त्या पद्धतीनं आम्ही शबाना अपराज यांचा अर्ज पाठीमागे घेऊन आमच्या सर्व महिलांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. महिलांचे प्रश्न सोडवणे आणि तळागाळातील महिलांचे काय प्रश्न आहेत, काय नाही, हे प्रखरतेनं पाहणे हे आमचं प्रथम कार्य असेल आणि आम्ही सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अमित बाबुराव दुधाळ, शिवसेना तालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
जत नगर परिषदेच्या या निवडणुकीवेळी ज्या पद्धतीनं आम्ही आमच्या पक्षाची भूमिका या जत शहरातील एक कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी आग्रही नगराध्यक्षपदासाठी दावेदार झालेले आहेत ते आमचे सुरेशराव शिंदे सरकार आणि त्याचबरोबर या पॅनलचे नेतृत्व करणारे आमचे विलासराव जगताप साहेब यांच्या माध्यमातून घड्याळ या चिन्हावरील निवडणूक लढण्याचं निश्चित झालेलं आहे. आणि शिवसेनेकडून आमचे असणारे शहर प्रमुख यांच्या वहिनी हेमा शरद चव्हाण या प्रभाग क्रमांक 3 मधून या निवडणूक लढत आहेत. त्यामुळं शिवसेना शरद पवार गट असतील, त्याबरोबर अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षाचा जो गट आहे आणि त्याचबरोबर आमचे अतुलजी कांबळे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही जत शहरामध्ये आमची भूमिका नव्याने एक हे समीकरण जनतेच्या समोर ठेवलेलं आहे. कारण जतचे आमचे सुरेशरावजी शिंदे सरकार यांनी सर्व तळागाळातील इथला जो आमचा बांधव नागरिक आहे यांच्या कायम एक कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे सर्व जाती धर्मातील लोक असतील, सर्व लहानापासून थोरापासून सर्व लोक असतील, यांनी ह्यात सहभाग घेऊन आणि तसेच प्रामुख्यानं जे महिलांचे प्रश्न आहेत ते देखील मांडण्याचा, नवीन चेहरा देण्याचं या पॅनलच्या वतीनं काम केलेलं आहे. त्या पद्धतीनं या प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे पक्षाने दिलेले उमेदवार असतील, आमचे जे शफीकभाई असतील आणि त्याचबरोबर बामणे मॅडम असतील, या पॅनलच्या आमचे जे काही उमेदवार होते इथले स्थानिक शबाना अपराज यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेऊन त्या पॅनलला सक्रिय सहभाग घेऊन उद्यापासून ते प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत आणि या पॅनलला पूर्ण इथं निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही शिवसेना वतीनं आम्ही आमच्या खांद्यावर घेऊन निश्चितपणे पद्धतीने पार पाडू. पण नगराध्यक्षपणे आमचे कुटुंब प्रमुख म्हणून सुरेशराव शिंदे सरकार यांचं आम्ही नाव अधोरेखित करू.
च्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज उमेदवारी अर्ज ज्यांनी शिवसेनेतर्फे दाखल केले होते ते आमचे शबाना मॅडम यांनी आज त्यांचे तालुका अध्यक्ष प्रमुख जे आहेत माननीय बंटीजी दुधासाहेब, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे माननीय शिवाजीराव पडळकर साहेब आणि त्याचबरोबर फाल्गुनी शिंदे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी अ गटातून शफीकभाई इनामदार आणि ब गटातून सुवर्णाताई बामणे मॅडम यांना त्यांनी सहखुशीनं पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं मनस्वी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांनी जे प्रश्न आम्हाला मांडलेले आहेत, तळागाळापर्यंत जाऊन महिलांचं काम करावं, ते प्रत्यक्षात बामणे मॅडम यांनी पहिल्यापासून ते काम केलेलंच आहे आणि त्यांचे जे काही अडअडचणी असतील, प्रश्न असतील, ते स्वतः नगरसेवक स्वतःला समजून शबाना मॅडम, फाल्गुनी शिंदे मॅडम यांनी ते आम्हाला जे काही काम सांगतील ते आम्ही करू, हेच आश्वासन यावेळेला देतो. त्याच पद्धतीनं आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे मच्छिंद्रअण्णा वाघमोडे साहेब, अंकुशजी भोसले साहेब, आमच्या समाजाचे चेअरमन माननीय हाजी बंदेनवाजभाई पटाई, आमचे राजूभाई इनामदार, हाजी रशीद बाबा पटाई साहेब, आमचे सुमित जाधव साहेब, त्याचबरोबर आमचे प्रवीण दाजी, आमचे <clears throat> Digu Bamne साहेब आणि असंख्य कार्यकर्ते आणि महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित झाला. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी इथं थांबतो.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज इथं उपस्थित जत तालुका शिवसेना प्रमुख बंटीदादा दुलाल साहेब, तसेच पडळकर, शिवसेनेचे पडळकर साहेब आणि जत तालुक्याचे राष्ट्रवादीचे नेते आमचे मित्र मच्छिंद्रांना वाघमोडे साहेब आणि आपले राष्ट्रवादीचे अंकुश भोसले साहेब आणि आमचे समाजातील प्रतिष्ठित नागरिक हाजी बंदेनवाज पटाईत, हाजी रशीदभाई पटाईत आणि तसेच त्या शिवसेनेतर्फे ज्यांनी आपला अर्ज दाखल केला होता शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे, त्या शबानाताई अफराज मॅडम आणि फाल्गुनी शिंदे मॅडम आणि आमचे या वार्डातील दोन्ही उमेदवार सुवर्णाताई बामणे मॅडम आणि दुसरे उमेदवार शफीकबाई इनामदार यांच्या उपस्थितीत आज शबाना अफराज यांनी आपला जो शिवसेनेतर्फे जो उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि तो अर्ज मागे घेऊन या दोन्ही उमेदवारांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि तसेच जसं आता आमचे दादा बंटी दुलाल साहेब यांनी सांगितले की जत शहराचे कुटुंब प्रमुख सुरेशरावजी शिंदे सरकार हे नगराध्यक्षपदासाठी उभे राहिलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचं जे काम बघून जे त्यांनी अहोरात्र जे काम करतात त्याला त्यांनी पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांनी आपला सर्व उमेदवारांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच शबाना मॅडम यांचं काम एक ह्या वार्डात मोठं आहे. जवळजवळ त्यांचा एक 70 ते 80 महिलांचा एक मोठा संच आहे आणि हा संच त्यांचा नेहमी त्यांच्या पाठीमागे असतो आणि ते समाजकार्यात नेहमी जवळजवळ इथं आल्यापासून 10-12 वर्ष मी बघतोय की ते म्हणा, त्यांचे बंधू सलीम अफराज हे दोघे मिळून बरेच संघटनात्मक आणि सामाजिक ते काम दोघे करत असतात आणि याचा फायदा भरपूर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या वार्डात पण होईल आणि शहरात पण होईल ही अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वातर्फे आणि परत एकदा राष्ट्रवादी पक्षातर्फे या शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख तालुकाध्यक्ष यांचं मी अभिनंदन करतो आणि
ते त्यांचे जे इथं आलेले कार्यकर्ते आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो आणि शबाना अपराध यांचं सुद्धा मी अभिनंदन करून थांबतो. आणि त्यांनी जे प्रश्न मांडलेत काय त्यांचे जे आश्वासन आम्ही सकाळी सगळ्यात आमच्या सगळ्यांच्या चर्चा झालेली आहे आणि सरकार आज येणारच होते, कारण काही अपरिहार्य कारणामुळे ते आलेलं नाही आणि त्यांचं जे कार्य पुढं न्यायचं आहे आणि त्यांना जी मदत करायची आहे त्यांना आम्ही सांगितलं बाबा तुम्ही स्वतः नगरसेवक निवडून आल्यानंतर तुम्ही स्वतः नगरसेवक म्हणून असाल आणि तुमचे जी जी पण कामं असेल तुम्ही पुढून तुम्ही करू शकताय आणि तुम्हीच स्वतः नगरसेवक असं समजून तुम्ही कामं करा, आमचं त्यात काही हे असणार नाही असं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांचं कार्य असंच पुढं चालू दे आणि आमच्या पाठीमागे त्यांचा हात राहू दे आणि आमच्या बरोबर ते राहून उद्यापासून प्रचार सहभागी होणार हे पण त्यांनी आश्वासन दिलं आहे.
आज या वार्ड नंबर 10 मध्ये अजितदादा पवार या गटातर्फे आज एक छोटीशी मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये आज आमच्या 10 नंबर वार्डाचे उमेदवार शफीकभाई इनामदार आणि बामणेताई यांच्या प्रचाराच्या दरम्यान आज जत तालुका उबाठा गटाचे शिवसेना प्रमुख दुधाळ साहेब, त्याचबरोबर इतर सर्व शिंदे साहेब, त्याचबरोबर पटायत बंधू, त्याचबरोबर राजूभाई, या सर्व शिंदेताई आणि आत्ताच पाठिंबा दिलेले आपल्या अजित पवार गटांना सरकारच्या कामावर आणि सरकारच्या तळागाळातील सर्व पोचलेल्या सर्व कामाबद्दल प्रोत्साहित होऊन आज या दोन उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी शबानाताई आणि शिंदेताई यांनी आज पाठिंबा देण्यासाठी या जागेला मीटिंग घेतली. या सर्व कार्यकर्त्याच्या समोर त्यांनी आज जाहीर पाठिंबा दिला आणि काही समस्या मांडल्या. त्या समस्याचं सरकारच्या वतीनं आणि जगताप साहेबाच्या वतीनं त्यांच्या कामाचे सर्व सांगितलेल्या कामाचे पुढं करण्यासाठी योजना आम्ही आखतोच. त्याचबरोबर तुमचा आमच्या सरकारच्या तर्फे असं तुम्हाला एक आज वचन देतो की तुमचा कुठं ना कुठं विचार केला जाईल. तुम्ही आज पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
मी सुवर्णा बाळासो बामणे, जत क्रमांक 10 या गटातून उभा राहिले आहे. पण त्यात आनंदाची बातमी सांगायची की आज आम्ही पक्षाकडे तिकीट दिली ती राहील दुसरं काय होतंच, पण त्यात आणि भरीतभर शबाना दिदी, फाल्गुनी दिदी, वाघमारे साहेब, दुधाळ साहेब मला आशीर्वाद आहे आणि मोठ्या मनाने सहकार केले, हे त्यांचा उपकार मी आयुष्यभर विसरणार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.